कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील 10वी व 12वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा नुकताच ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार करण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे व अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ जयश्री महापुरे, प्रमुख उपस्थितीमध्ये उपसरपंच आप्पासाहेब पाटील, ग्रामसेवक सुषमा कांबळे, किरण माळी, शालेय मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य, पालक, शिक्षकवृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. विद्यार्थ्यांना गौरवचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय शिक्षक, पालक आणि शाळेच्या प्रोत्साहनात्मक वातावरणाला दिले.
हार्दिक हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांक आहे तृतीय क्रमांक आहे तृतीय क्रमांक आहे मुजावर अल्फिया इमाम.
किन्ना समोर बघा.
द्वितीय क्रमांक विभागून आहे सोहम संजय पाटील. द्वितीय क्रमांक विभागून आहे, यामध्ये आदर
समोर बघा.
विद्यामंदिर बाहुबली यामध्ये इयत्ता 12वीमध्ये प्रथम 3 क्रमांक उदय.